नमस्कार, आपण पाहत आहोत Dhadas Maharashtra News. Bharat Ratna डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक उत्सव समितीच्या वतीने प्रलंबित असलेल्या विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान जळगाव शहरातील रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी निधी मंजूर करावा अशी निवेदनातून मागणी केली आहे. यावेळी उत्सव समितीचे अध्यक्ष आशिष सपकाळे, उपाध्यक्ष सौ भारती रंदे, माजी अध्यक्ष सतीश गायकवाड, माजी अध्यक्ष राधे सिरसाट, मिलिंद सोनवणे, नीलूताई इंगळे इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते. पहा सविस्तर वृत्तांत.
करण्याचं काम महानगरपालिका असो या प्रशासनामार्फत अजूनपर्यंत झालेलं नाही आहे. आता येणाऱ्या 14 एप्रिल म्हणजे बाबासाहेब आंबेडकरांची 134वी जयंती आहे आणि त्या ठिकाणी त्या अनुषंगाने त्या 14 एप्रिलपर्यंत, 14 एप्रिल 2025पर्यंत त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात, चांगल्या प्रमाणात एक सुशोभीकरण व्हावं आणि एक फोल्डिंग जिना, स्टेनलेस स्टीलचा फोल्डिंग जिना प्रशासनामार्फत लावावा आणि पाण्याचा कारंजा म्हणा, त्याला तिथं सुशोभीकरण झाडांचं असं म्हणा, जे बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या आजूबाजूला ते चांगलं दिसेल अशा प्रकारचं त्या ठिकाणी सुशोभीकरण करण्यात यावं असं आम्ही या ठिकाणी निवेदन जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे. आम्ही गेल्या कित्येक वर्षापासून या विषयावर आम्ही निवेदन देत आलो आहोत, पण प्रशासन याच्यावर काही विशेष कारवाई करत नाही आहे. तरी यावेळेस 14 एप्रिलच्या आत माननीय जिल्हाधिकारी महोदयांना मी समाजाच्या वतीने, एक बाबासाहेब आंबेडकर उत्सव समितीच्या अध्यक्षाच्या वतीने मी त्यांना विनंती करतो की त्यांनी लवकरात लवकर त्याचं इस्टिमेट करून त्या ठिकाणी विषय तो सुशोभीकरणाचा विषय त्या ठिकाणी पूर्ण करावा, जेणेकरून समाज बांधव त्या ठिकाणी हजारो जळगाव लाखो समाज बांधव त्या ठिकाणी 13-14 तारखेला म्हणा प्रत्येक महामानवांच्या जयंती टायमाला त्या ठिकाणी येत असतात आणि तिथं ज्या प्रकारची घाण असते ती अति म्हणजे बघावत नाही अशी अति त्या ठिकाणी घाण असते आणि महामानवाचा पुतळा आहे त्या ठिकाणी, तर त्यांची अवहेलना होऊ नये त्यासाठी आम्ही या ठिकाणी निवेदन देण्यात आलं.
आपलं नाव?
माझं नाव आशिष उत्तमराव सपकाळे.
ओके.
बोला.
ताई, काय सांगाल तुम्ही आज सर्व महिला भगिनी इथे आल्या होतात, काय निवेदन दिलं त्याबद्दल?
सर्वप्रथम सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी भारती रंदे, जयंती उत्सव समितीच्या उपाध्यक्षपदी माझी निवड केल्याबद्दल सर्व समाज बांधवांचे मी अगोदर महिलांना उत्सव समितीत स्थान दिल्याबद्दल मी आभार व्यक्त करते. आज जो पहिला मुद्दा आम्ही हा मांडलेला आहे, कलेक्टर साहेबांना जो निवेदन दिलेलं आहे की सुशोभीकरण तिथे झालं पाहिजे, तर तो महत्त्वाचा मुद्दा आहे. वर्षानुवर्ष ते रखडत पडलेला आहे. तर ह्या आताच्या जे आयुक्त साहेब, सॉरी, जिल्हाधिकारी साहेब आहे, त्यांच्याकडून आम्हाला खूप साऱ्या अपेक्षा आहेत की त्यांनी ह्या विषयावरती थोडंसं गांभीर्याने घेऊन आम्हाला आमच्या जयंती समितीचे सर्व पदाधिकारी तसेच आमच्या समाजाचे सर्व लोकांचे जे भावना आहेत की तो मार्गी लावला पाहिजे तो प्रश्न. आणि जे आपले अध्यक्ष साहेब आहेत त्यांनी तर आता सांगितलंच आहे की आयुक्तांना भेटून आम्ही ते निवेदन देणार आहोत आणि एस्टिमेट वगैरे ते लवकरात लवकर बनवून 14 एप्रिलच्या आतमध्ये ते जर झालं तर मी सर्वांचे वतीने जिल्हाधिकारी साहेब आणि आयुक्त साहेबांचे आताच आभार मानून घेते. Thank you. Jai Bhim, Jai Maharashtra, Jai Shivray.